येणाऱ्या नवीन वर्षात गोल्डन फिटनेस जीम कडून खास ऑफर, जेंट्स आणि लेडीज यांच्यासाठी ना नफा ना तोटा अशी राज कबाडे यांच्याकडून उपक्रम. मिरजेतील नवीन पण प्रसिद्ध अशी न्यू गोल्डन फिटनेस जिमचे संस्थापक राज कबाडे यांच्याकडून नवीन वर्षामध्ये जिमसाठी खास ऑफर ठेवण्यात आली आहे. यामध्ये जेंट्स व लेडीज यांच्यासाठी 30 जानेवारी ते 31 जानेवारी जिम फ्री ठेवण्यात आली असून राज कबाडे व सतीश हिरगुडे ना नफा ना तोटा या तत्वावर नवीन पिढीला सर्व सोयींनी युक्त जिम सुरू केली आहे. तसेच 1 जानेवारीपासून महिना 500 रुपये अशी जिमची फी ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये वेट लॉस, वजन वाढवणे, फिटनेस व खेळाडू यांच्यासाठी झुंबा, ऑडिओ, योगा, विविध प्रकारचे व्यायाम घेतले जाणार असून राज कबाडे यांच्याकडून खेळाडू तयार होण्यासाठी आणि प्रोत्साहन मिळण्यासाठी हा उपक्रम जिमद्वारे ठेवण्यात आलाय. तरी लवकरात लवकर प्रवेश निश्चित करण्याचं राज कबाडे यांनी आवाहन केलंय.